प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 3 ऑगस्टच्या भागामध्ये आदित्य स्कूलमधून घरी येतो. त्याला सावनीला हकलून दिलंय याबद्दल काहीही माहीत नसतं आणि त्यामुळे अस्वस्थ असलेला आदित्य रूमवरती आल्या आल्या आता मात्र माझी मम्मा कुठे आहे असं त्या वेटरला विचारतो. त्यावरती तो वेटर म्हणतो, कोण तुझी मम्मा? यावरती आदित्य म्हणतो, आम्ही या लॉजला उतरलोय ना, माझी मम्मा आणि मी एक दिवस इकडे काल राहिलो होतो बघा. यावरती तो वेटर म्हणतो, अच्छा अच्छा, ती दारुडी बाई काय? त्या बाईला तर आमच्या मॅनेजरनी हकलून दिलं, आमचे पैसे वगैरे काहीच दिले नव्हते, इकडे नुसती पडून पीत दारू पीत बसलेली. असं म्हटल्यावरती आदित्य म्हणतो, माझी मम्मा गेली कुठे? यावरती तो वेटर सांगतो, आम्हाला कसं माहिती असणार की तुझी मम्मा कुठे गेली ते, ते तूच बघ. असं म्हणत तो आता वेटर आदित्यसोबत खूपच रूड वागतो आणि त्यावेळेला आदित्य आपल्या पॉकेटमधून मोबाईल काढतो. मोबाईल काढून तो आता सावनीला कॉल करण्यासाठी प्रयत्न करत असतो. तोपर्यंत सावनी एका कचरपट्टीच्या इकडे पडलेली असते आणि आता आधीचा कॉल आल्यावरती सावनी तो कॉल पाहते. सावनी तो कॉल घेते. आधी म्हणतो, मम्मा मम्मा तू कुठे आहेस? यावरती सावनी म्हणते, बाळा बाळा आपलं सगळं संपलेलं आहे, त्या मॅनेजरने आपल्याला हकलून लावलेलं आहे, मी न इकडे त्या हॉटेलच्या बाहेर कचरपट्टी आहे ना, त्या कचरपट्टीच्या इथे पडलेली आहे. असं म्हटल्यावरती आधी म्हणतो, मम्मा मम्मा तू तिकडेच थांब, मी येतोय. असं म्हणत एवढासं पोरग हे इतके सगळे आघात झेलत आता मात्र त्या कचरपट्टीच्या इकडे जायला निघतो. निर्लज्ज सावनी त्याच कचरपट्टीच्या इकडे पडलेली दारूची एक बॉटल उचलते. कोणीतरी टाकलेली बॉटल हातामध्ये घेऊन ती दारू आता सावनी पीत बसते. सावनी ती दारू पीत असते आणि आता पूर्णपणे तिची अवस्था एकदम भयानक झालेली असते. कोणीही तिच्याकडे बघेल तर घाबरून पळून जाईल अशी सावनी दिसत असते. तोपर्यंत इकडे सई सांगत असते मुक्ताला, मुक्ताई मला ना आज आईस्क्रीम खायचं आहे. मुक्ता म्हणते, काय? नाही नाही हा, पावसाळ्याच्या दिवसामध्ये कोण आईस्क्रीम खातं? यावरती सई सांगते, मला आज आईस्क्रीम खायचंच आहे, मला पेरूचं आईस्क्रीम खायचं आहे. यावरती मुक्ता म्हणते, अगं तुला कसलं कसलं क्रेविंग होत आहेत आज? तितक्यात तिथे सागर येतो. सागर म्हणतो, काय चाललंय मायलेकीच्या गोष्टी? यावरती मुक्ता सांगते, आज तुमच्या लेकीला आईस्क्रीम खाण्याचं क्रेविंग होते. यावरती सागर म्हणतो, काय? सई म्हणते, प्लीज ना प्लीज ना पप्पा, मला आज आईस्क्रीम खायचा. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, खाऊ दे, आज तिला आईस्क्रीम खायचं आहे ना, चल बाळा आपण ना छानपैकी बाहेर जाऊया आणि आईस्क्रीम खाऊया. असं म्हणत सागर आता सईला घेऊन तसाच ऑफिसमधून आल्या आल्या कपडे न चेंज करता फक्त मोबाईल चार्जिंगला लावलेला असतो आणि जस्ट आता आईस्क्रीम खायला जायचं म्हणून तो ताबडतोब निघतो. सईसोबत तो निघतो आणि त्याचा फोन मात्र घरीच राहतो.
तो फोन घरी राहतो आणि आता मुक्ता सांगते, तुम्ही दोघांनी सावकाश या बरं का आणि फार आईस्क्रीम खाऊ नका, असं म्हणत दोघांना इन्स्ट्रक्शन देते. इकडे आता आदित्य येतो आणि मम्मा काय झालं, तू इकडे कशी काय आलीस आणि ह्या कचऱ्यात का पडलेस? यावरती मुक्ता सांगते, त्या लोकांनी आपल्याला हकलून दिलं. हर्ष मला म्हटला तू कचरा आहेस म्हणून मी इकडे कचऱ्यात येऊन पडले. इकडे आपल्याकडे पैसे नसल्यामुळे त्या हॉटेलवाल्यांनी पण आपल्याला हकललंय. यावरती आदित्य म्हणतो, मम्मा मम्मा तू उठ ना इथून. पण मम्मा काही उठण्याच्या परिस्थितीतच नसते. त्यामुळे आधीला लगेच आठवण येते की काहीही करूया, कारण या कठीण प्रसंगामध्ये जर का आपल्याला कुणी मदत करू शकत असेल तर ते म्हणजे पप्पा. सावनी सांगत असते, काही नाही, सगळं संपलं, आपल्याला राहायला घर नाहीये, असंच आपल्याला कचरपट्टीवरती राहायला लागणार आहे, हे कचरा आहे ना हेच आपलं घर, म्हणून मी इथे येऊन राहिलेली आहे. आदित्यला खूप वाईट वाटतं, मम्माची अवस्था बघून तो रडायला लागतो आणि ताबडतोब सागरला कॉल करतो. पण इकडे सागर फोन मात्र घरी विसरलेला असतो. सागर फोन विसरल्यामुळे आता मात्र फोन राहतो घरी, तो मुक्ता बघते. म्हणजे आदित्यच्या आधी बरेचसे मिस कॉल असतात, कारण तोपर्यंत मुक्ताने तो फोन पाहिलेला नसतो आणि त्यामुळे आता मुक्ता ज्यावेळेला बाहेर येते तो पुन्हा फोन ती बघते आणि त्याच्यावरती आदित्यचे 5 ते 6 मिस कॉल बघून मुक्ता हादरते. मुक्ता विचार करते, अरे बापरे, म्हणजे आधीने इतके कॉल का केले असतील? म्हणून आता ती पुन्हा एकदा आधीचा फोन रिसीव्ह करते. त्यावेळेला आधी म्हणतो, पप्पा पप्पा लवकर या, इकडे मम्मानं कचरपट्टीच्या इकडे पडलेली आहे, तिची अवस्था खूप बिकट झाली, मला कळत नाहीये ती काय बोलते काय करते ते, मला खूपच भीती वाटते पप्पा, तुम्ही लवकर या, लोकेशन सेंड करतो मी तुम्हाला, असं म्हणत आता इकडे आदित्य मुक्ताला लोकेशन सेंड करतो. आता मुक्ता आदीला काही सांगणार की पप्पा नाही आहेत मी कळवते, आणि नेमका सागर फोन सुद्धा घेऊन गेलेला नसतो. त्यामुळे सागरला कळवण्यासाठी किंवा सागरसोबत कॉन्टॅक्ट करण्यासाठी कोणताही पर्याय नसतो आणि त्यामुळे आता मुक्ताला तिकडे जाणं भाग पडतं. काहीही झालं तरी मुक्ता तिकडे धावत पळत निघते. तोपर्यंत आधी मम्मा मम्मा उठ ना असं म्हणत सावनीला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत मुक्ता इकडे रात्रीच्या वेळेला कोणालाही न सांगता कारची चावी घेऊन बाहेर पडते. इंद्रा तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, कुठे चाललीस मुक्ता, कुठे चाललीस असं म्हणत ती मुक्ताला थांबवत असते. पण मुक्ता कुणाचंच काही ऐकत नाही. आता मात्र इंद्राला काळजी वाटते, अशी काय ही आत्ता तर इकडे होती, सागऱ्या बाहेर गेलाय आईस्क्रीम खाण्यासाठी सईला घेऊन, आणि ही कुठे गेली, काही बोलली पण नाही, असं कधी वागत नाही असं म्हणत इंद्रा धावत पळत बाहेर येते. तोपर्यंत आदित्यने पाठवलेल्या लोकेशनवरती मुक्ता पोचते आणि आधीची अवस्था बघून मुक्ताला खूप वाईट वाटतं. आधी खूप भेदरलेला असतो. तो मम्माला मम्मा उठ ना, मम्मा उठ ना असं जीवाच्या आकांताने सांगत असतो.
पण आता इकड्याची मम्मा मात्र आता पूर्णपणे आडवी तिडवी दारूच्या नशेत पडलेली असते आणि त्यामुळे भेदरलेला आधी बघून मुक्ताच्या मनात खूप कालवाकालव होते. धावत जाऊन ती आधीला आपल्या जवळ घेते. आधी शांत हो, आधी शांत हो असं म्हणत ती आदित्यला शांत करण्याचा प्रयत्न करते. आदित्यला मायेने कवटाळते. आदित्यला खरं तर या मायेची प्रेमाची गरज असते. त्याचं वय इतकं नसतं की आपल्या आईला या असं कचऱ्याच्या ढेरमध्ये दारू प्यायलेल्या अवस्थेत बघणं. या प्रेमाचा तो खरा तर हकदार असतो, पण सावनीसारखी दळिद्री आई मिळाल्यामुळे त्याला या सगळं झेलायला लागतं. मग तो आता मुक्ताला बाजूला करतो आणि मम्मा मम्मा उठ ना असं म्हणत तो आता इकडे सावनीला उठवण्याचा प्रयत्न करतो. त्यावरती मुक्ता त्याच्या खांद्यावरती हात ठेवते. थांब आधी बाळा, मी आले ना असं म्हणत ती आधीला बाजूला करते. आपण मम्माला उठवूया आणि पाणी आहे का तुझ्याकडे? मग आदित्य आपली वॉटर बॉटल देतो आणि मग इकडे मुक्ता त्यातलं पाणी सावनीच्या तोंडावरती टाकते आणि सावनी सावनी उठा. यावरती आता मात्र सावनी म्हणते, तू तू इथे का आलीस? तू माझा तमाशा बघायला आलीस का? तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. आज तुझ्यामुळे आमची ही अवस्था झालेली आहे. तू निघून जा, आमची हीच जागा आहे, आम्हाला इकडे उचलायला येऊ नकोस, तू निघ इथून असं म्हणत चिडलेली सावनी मुक्ताला अद्वा तद्वा काहीही बोलून तिकडून पाठवण्याचा प्रयत्न करत असते. मुक्ता म्हणते, सावनी आदित्यकडे बघा, आदित्यची काय अवस्था झाली बघा आणि तुम्ही स्वतःची काय अवस्था करून घेतलीत बघा, चला आत्ताच्या आत्ता चला असं म्हणत ती सावनीला उठवण्याचा प्रयत्न करते, पण सावनी काही तिला उठत नसते. मग आता मुक्ता म्हणते, आधी अरे मला मदत कर ना, आपण मम्माला घरी नेऊया. यावरती आधी म्हणतो, घरी? पण मम्मा तर म्हटली की आम्हाला आता कोणतंही घर राहिलेलं नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, आधी तुझं घर पण आहे आणि तुझं कुटुंब पण आहे, कोळी परिवार सगळा तुझी वाट पाहतो आहे. चल आधी मम्माला उठवायला मदत कर, आपण तिला कारमध्ये बसवूया असं म्हणत मुक्ता आता आदित्यला सावनीला हात लावण्यासाठी सांगते आणि कसे बसे दोघं जण आता इकडे सावनीला कारमध्ये बसवण्यामध्ये यशस्वी होतात. दोघांनी तिला कारमध्ये बसवल्यावरती मुक्ता कार चालवत आता घरी यायला निघते. आता मात्र ही अवस्था बघून मुक्ताच्या मनामध्ये कालवा कालव झालेली असते. तिच्या सावनीला कारमध्ये बसवल्यावरती तिच्या राहिलेल्या दोन बॅगा कशाबशा उचलत बिचारी मुक्ता कारमध्ये टाकते. तोपर्यंत आदित्य आणि सावनी घरी घेऊन येत असताना घरी कोणाला काही माहीतच नसतं. ज्या वेळेला सागर सईला आईस्क्रीम घेऊन घरी येतो त्यावेळेला सागर पाहतो तर मुक्ता नाहीये आणि त्यावेळेला इंद्रा म्हणते, अरे काय सांगू, तू बाहेर पडल्यावरती मी तिला विचारते कुठे चाललीस कुठे चाललीस, तर मला कोणत्याही प्रकारचं उत्तर न देता ती निघून गेली. यावरती सागर म्हणतो, असं कसं जातील? यावरती इंद्रा म्हणते, मग काय मी खोटं बोलते काय? अरे तिला थांब थांब सांगते तर गेली. यावरती आता इकडे आदित्य आणि सावनी ह्या दोघांना घेऊन मुक्ता येते याची आता सागरला काहीच कल्पना नसते. सागर म्हणतो, लक्की तुझा मोबाईल दे बरं, पटकन मी कॉल करतो. असं म्हणत सागर आता लकीचा मोबाईल घेतो. लकीचा मोबाईल घेऊन तो मुक्ताला कॉल करायला लागतो. पण ज्या वेळेला तो मुक्ताला कॉल करतो, कॉल कनेक्ट होतो, तर मुक्ताचा कॉल वाजतो तो म्हणजे दारात. दारामध्ये आता मुक्ता असते. दार उघडते, दार उघडते तर सावनीचा तोल जातो. सावनी खाली पडते. सावनी घराच्या आत आणि मुक्ता उंबऱ्यात अशी सिच्युएशन येते. सगळेजण तोपर्यंत धावत पळत येतात. तर सावनी म्हणते, मुक्ता हे बघ काय घडलं, म्हणजे आता मी आले घराच्या आत आणि तू राहिलीस घराच्या बाहेर, बघ बघ असं म्हणत या अवस्थेत सुद्धा सावनी मुक्ताला टोमणा मारायला काही चुकत नसते. मग आता सागरला हे काही कळतच नाही. सागर मुक्ताचा हात धरतो, तिला आत घेतो आणि काय चाललंय काय, ही कुठे भेटली तुम्हाला आणि आधीची का ही अशी अवस्था? यावरती मुक्ता म्हणते, मी तुम्हाला सगळं सगळं सांगते, आधी ह्याला आत घ्या, आधीला सावरा. यावरती सागर म्हणतो, हिला का इकडे आणलेस या अशा अवस्थेमध्ये? मुक्ता म्हणते, मी तुम्हाला म्हटलं ना मी सगळं सांगते, आत्ता सध्या आपल्याला हे विचार करण्याची वेळ नाहीये, आधी आपण सध्या आधीला आत घ्या. असं म्हटल्यावरती आता इकडे सागर आदित्यला जवळ घेतो. काय झालं आदित्य? यावरती आता इकडे मुक्ता सांगते, लकी अरे गाडीमध्ये 2 बॅग आहेत सावनीच्या, त्या बॅगा घेऊन येशील का? कोमल तू पण मदत कर ना. मग कोमल आणि लकी कारमध्ये जाऊन त्या बॅगा आणण्यासाठी येतात. तोपर्यंत मुक्ता तिला गेस्ट रूममध्ये घेऊन चाललेली असते आणि आता ती कॉफी करण्यासाठी सांगते. तिला आता पाणी प्यायला दिलं जातं, कॉफी प्यायला दिली जाते. तोपर्यंत सागर म्हणतो, बोल आधी बाळा, काय झालं, काय झालं तुझ्या मम्माला, तुझ्या मम्माची ही अवस्था अशी कशी झाली? पण इकडे सावनीला कसली शुद्ध नसते. जेमतेम मुक्ता तिला रूममध्ये नेते, तिला कॉफी द्यायला लागते. तोपर्यंत इकडे आता आदित्य सांगायला लागतो की एक दिवसापूर्वी हर्ष अंकलने आम्हाला घराबाहेर काढलं. हर्ष अंकलने आम्हाला सांगितलं की या घरामध्ये तुम्ही राहायचं नाही, म्हणून त्यांनी आम्हाला घराबाहेर काढलं. मग आम्ही लॉजवरती गेलो होतो. आज ज्या वेळेला मी शाळेमधून घरी आलो ना, त्यावेळेला शाळेतून जेव्हा घरी आलो तेव्हा मला त्या वेटरने सांगितलं की तुझ्या मम्माला तिकडून हकलून दिलंय. म्हणून मम्माला शोधत ज्या वेळेला मी गेलो ना तेव्हा मम्मा कचरपट्टीच्या इकडे पडली होती. हॉटेलच्या बाहेर असलेल्या कचरपट्टीत मम्मा पडलेली, म्हणून मी तुम्हाला कॉल केला. असं म्हटल्यावर ती आता सागर विचार करतो, अच्छा म्हणजे ह्याने मला कॉल केला होता, मला कॉल केला तर मी इकडे फोन विसरून गेलो होतो, म्हणून मुक्ताने तो कॉल उचलला. मुक्ता म्हणजे तुम्ही किती ग्रेट आहात, ही सावनी, हा आदित्य तुम्हाला इतकं काही बोलतो तरी सुद्धा तुम्ही असा विचार करताय, म्हणजे खरंच या दोघांच्या बद्दल तुम्हाला राग यायला पाहिजे. इतर कुणीही असतं ना तरी ही दोघं जण जे वागतायत ते बघून चिडचिड झाली असती, तर तुम्ही मात्र इतकं सगळं करताय, खरंच तुमच्यासारखी बायको मला लाभली, माझं भाग्य. इकडे आता इंद्रा सांगत असते, काय त्या सावनीने माझ्या माझ्या नातवाची अवस्था करून ठेवली. आई एकविरे, तिला कधी अक्कलेची काही कळत नाहीये. तोपर्यंत इकडे आता लकीला मिठी मारत असलेल्या आदित्यला घेऊन जाण्यासाठी सागर सांगतो आणि ह्याला छानपैकी काहीतरी खायला प्यायला दे. आधी म्हणतो मला काही नको. त्यावरती लकी म्हणतो चल मी तुला हॉट चॉकलेट देतो. आता इकडे स्वाती आणि मुक्ता कशाबशा या आता सावनीला घेऊन रूममध्ये जातात आणि सागरला काहीच कळत नाही. म्हणजे खरं तर ह्या सावनीसारखी बायको मिळाली म्हणून अफसोस करायचा की तिच्यानंतर मुक्तासारखी बायको आपल्या आयुष्यात आली म्हणून भाग्य मानायचं, खरंच काही कळत नाहीये. मुक्ता तुम्ही ग्रेट आहात, तुमच्यासारखी बायको मिळाल्यामुळे मी धन्य झालो. आज मी करोडोचा मालक आहे तरी माझ्या मुलाची ही अशी अवस्था झालेली आहे, पण आज तुमच्यामुळे माझा मुलगा सुखरूप आहे, असं म्हणत मनातल्या मनात कितीतरी वेळा सागर मुक्ताचे आभार मानत असतो. त्यानंतर आता आदित्य काही बोलायलाच तयार नसतो. या सगळ्या शॉकमध्ये असलेला आदित्य एकटक गप्प बसलेला असतो, तो कुणाशीच काही बोलत नसतो. त्यावेळेला त्याला त्याला बोलतं करण्यासाठी तिकडे आता सई येते. बोल ना आदी दादा, काय झालंय? तू माझ्यावरती रागावलायस का? तू माझ्याशी का बोलत नाहीयेस? माझं काही चुकलंय का? आदी म्हणतो नाही ग सई, काही नाहीये. यावरती सई म्हणते तू तुझा काय प्रॉब्लेम आहे तो मला सांग. तू तुझा प्रॉब्लेम माझ्या मुक्ताईला सांगितलास ना तर माझी मुक्ताई तुझा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह करेल. सांग ना आदी दादा, काय झालंय तुला? तू माझ्या मुक्ताईला प्रॉब्लेम सांगशील का? पण आदित्यचा बोलण्यात, विचार करण्यात कशा कशात लक्ष नसतं. त्याला आपल्या डोळ्यासमोर दिसलेलं दृश्य हे सतत आठवत असतं आणि सतत त्याला आता त्रास होत असतो. हे सगळं आता इकडे चालू असताना सई त्याला समजवत असते. तोपर्यंत सागर आणि मुक्ता बाहेर येतात. सागर मुक्ता बाहेर आल्यावरती इकडे आता आदित्य धावत पळत त्यांच्याकडे जातो. आदित्य जातो आणि आता इकडे सागरला मिठी मारतो. पप्पा सांगा ना काय झालं? मम्मा ठीक आहे ना? सावनी मम्माला काही झालं तर नाहीये ना? यावरती आता सागर म्हणतो हे बघ बाळा, काही काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. आत्ता मग त्याला कॉफी दिलेली आहे आणि ती आता बरी आहे, तू इतकी काळजी करू नको, असं म्हणत सागर आता आदित्यला समजावून सांगत असतो. आदित्य म्हणतो मी मम्माला भेटू शकतो का? सागर म्हणतो जा. असं म्हटल्यावरती धावत पळत आदित्य आता सावनीला भेटण्यासाठी आत जातो. इकडे आता मुक्ता म्हणते एवढ्याशा जीवावरती हे इतके आघात झालेत ना, या मूर्ख सावनीला कधी अक्कलेची काय माहिती. तोपर्यंत सई मुक्ताकडे येते आणि मुक्ताई, आदिदादा असा का ग वागतोय? मी त्याला किती काही बोलण्याचा प्रयत्न केला पण तो माझ्याशी काही बोलायलाच मागत नाहीये. मी त्याला किती वेळा बोलतं करते आहे पण तो काहीच बोलत नाहीये. का बरं आदिदादा असं वागतोय? यावरती मुक्ता सांगते हे बघ, आदिदादाला या घरातले रूल माहिती नाहीयेत की नाही? आता तो आपल्याकडे राहायला आलाय की नाही, तर आपण त्याला सगळे रूल समजावून सांगूया. तू काही काळजी करू नको, त्याला सगळे रूल समजावून सांगितले ना की त्याला समजतील, त्याला पटतील आणि मग तो आपल्यासारखाच वागेल. कळतंय का तुला?
पण ते सगळं जाऊ दे, त्याला आपण रूल समजवता समजवता आपण स्वतः सुद्धा रूल विसरायला नको बरं का. आज आपला रूल काय असतो रात्रीचा, की रात्री आपण ह्या कपड्यात झोपतो का? नाही ना. मग छानपैकी ब्रश कर, छानपैकी हातपाय धुवून घे आणि तुझा नाईट ड्रेस घाल आणि मग आपण झोपायला जाऊया, जा बरं. असं म्हणत मुक्ता आता सईला तिकडून आतमध्ये वॉशरूममध्ये जायला सांगते आणि हातपाय तोंड धुवून कपडे बदलायला सांगते. तोपर्यंत सई आणि मुक्ता निघून गेल्यावरती इकडे सागर सुद्धा विचार करतो की आपण सुद्धा निघून जावं, कारण हा घडलेला प्रकार त्याला सगळा सारखा आठवत असतो. तोपर्यंत तिकडे आता आदित्य येतो आणि तो सावनीकडे पाहायला लागतो. मम्मा मम्मा असं म्हणत तो सावनीला आवाज देतो. सावनी एक टक शून्यात पाहत असते. काय वैभव पाहिलेलं असतं सावनीने, काय माज केलेला असतो सावनीने, कित्येक लोकांचे संसार उद्ध्वस्त केलेली सावनी आज मात्र एका घराच्या छपरासाठी मोहताज झालेली असते आणि मुक्तामुळे आज तिला छप्पर मिळालेलं असतं. त्यावरती आदित्य येतो, मम्मा काय ही स्वतःची अवस्था करून घेतलीस, काय तुला होतंय? मम्मा अगं तुला त्या अवस्थेमध्ये बघून मला खूप भीती वाटत होती. यावरती आता मात्र सावनी म्हणते, नको बाळा, तू घाबरू नकोस, ही अवस्था आपली सगळी ना या लोकांच्यामुळे झाले. आदित्य म्हणतो, पण तू का अशी पडली होतीस, मला किती भीती वाटली, जर तू मला भेटली नसतीस तर माझी अवस्था काय झाली असती. यावरती सावनी म्हणते नाही. यावरती आदित्य म्हणतो, तू आता रडू नकोस. सावनी म्हणते, हो बाळा, आता आपण दोघांनी सुद्धा रडायचं नाहीये, कारण आता आपण रडवायचं आहे. ज्यांनी आपल्याला त्रास दिला ना त्यांना आपण रडवायचं आहे. आपल्याला त्रास देणाऱ्या या दोन व्यक्तींना मी सोडणार नाही आणि त्या दोन व्यक्ती आहेत ही मुक्ता आणि तिची बहीण मिहिका. या दोघींनीच आपलं आयुष्य बर्बाद करून ठेवलंय, या दोघींनीच आपल्या आयुष्याला नरक बनवलंय. या दोघींना मी सोडणार नाही, तू बघशीलच माझ्या आयुष्याला नरक बनवणाऱ्या या दोघींना मी कशी पिडते ते मी तुला प्रॉमिस करते. असं म्हणत इकडे आता सावनीला एवढं सगळं मुक्ताने करून सुद्धा तिचे काही आगावगिरी जात नसते. मग आता ती मुक्ताला येऊन सांगते, तुला काय वाटलं म्हणजे मी इकडे आले, मी आदित्यसाठी तू मला इकडे आणलंस, पण म्हणून म्हणून तुझं मी ऐकेन, तुझे रूल मी फॉलो करेन? बिलकुल नाही. तू माझ्यावरती हुकुमगिरी करू शकत नाहीयेस. कसं आहे ना, मी माझ्या रूलवरतीच राहणार, माझ्याशी हुकुमगिरी करण्याचा प्रयत्न केलास तर. असं म्हणत ती आता मुक्ताला बोट दाखवते. मुक्ता आता तिचं बोट खाली करायला सांगत म्हणते, पहिला बोट खाली, बोट खाली. कुठच्या अधिकाराने बोलताय तुम्ही? माझ्याच घरात उभं राहून मला उपदेश करायची तुमची हिंमतच कशी झाली? असं म्हणत मुक्ता सांगते, इथे राहायचं असेल तर इथल्या रूलप्रमाणे राहायला लागतं. असं म्हणत आता मात्र इकडे मुक्ताने सावनीला जबरदस्त आता झटका दिलेला असतो. तोपर्यंत इकडे आता सावनी बॅगा भरते आणि तिकडून जायला लागते आणि तेवढ्यात सागर म्हणतो, कुठे चाललीस तू? यावरती सावनी म्हणते, मी LP रोडला एक चाळ आहे, त्या चाळीमध्ये राहायला लागते. आता ही चाळ कसली, ती झोपडपट्टी असते, तिथे वस्ती चांगली नसते. त्यामुळे सागर म्हणतो, तुला जिथे जायचं तिकडे जा, माझ्या मुलाला घेऊन जायचं नाही. यावरती आता सावनी सांगते, हे बघ, माझ्यासोबत येणारच आदित्य. आदित्य माझ्याशिवाय राहू शकत नाही. आधी बाळा चल, तू विचार कर, आता मी आदित्यला घेऊन LP रोडला जाऊ की काय, कसं काय, असं म्हणत आता इकडे सावनी मुद्दाम सगळ्यांना धमकवत असते. म्हणजे आदित्यला हे लोक पाठवणार नाहीत, त्यामुळे आपल्याला सुद्धा जाता येणार नाही आणि आपल्या रूल अँड कंडिशनवरती आपल्याला राहता येईल. या सगळ्याच्या पुढे आता सागर काय विचार करणार आणि सावनीला तो सांगतो की तू एकटी जा, माझा मुलगा माझ्याकडे राहील, त्या झोपडपट्टीत राहायला येणार नाही. या सगळ्यावरती आता आधी सागरकडे राहून सावनीची हकलपट्टी होणार का, हे पाहणं फार रंजक ठरणार.